नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अनेक लोकांना सकाळी 3 ते 4 वाजता ब्रह्ममुहूर्तावर जाग येते, त्यांची झोप अचानक मोडते. जर तुम्ही सकाळी अलाराम लावून उठत असेल तर ती गोष्ट वेगळी आहे, परंतु कोणताही अलाराम न लावता ब्रह्ममुहूर्तावरती जर तुम्हाला जाग येत असेल, तुमची झोप अचानक मोडत असेल तर याला आपल्या ज्योतिषशास्त्रात वेगळे असे महत्त्व आहे. हा निसर्गाचा मोठा संकेत तुमच्यासाठी असू शकतो आणि त्यामुळे तुम्हालाही सकाळी 3 ते 4 दरम्यान जाग येत असेल तर तुम्ही फक्त सकाळी उठल्यानंतरनं हे एक काम करायचं आहे. हे काम जर तुम्ही केलं तर तुमच्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही 100% पूर्ण होईल. तर ब्रह्ममुहूर्तावरती उठून कोणते काम करायचं आहे, काय करायचं आहे, अशी ही संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्या त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.